आपल्या समाजामध्ये तरुण मंडळी यांच्या हाताला रोजगार नाही तरुण मंडळी व्यसनाचे आहारी केलेले आहे त्या तरुणाला व्यसनापासून सुटका व्हावी या उद्देशाने युवा काँग्रेसच्या वतीने आज अंमली पदार्थ गुटखा तंबाखू सिगारेट यासारख्या व्यसनापासून दूर जाण्यासाठी त्याची प्रतिकात्मक होडी करण्याचं आम्ही आज नियोजन केलेलं आहे समता दूत महात्मा बसेश्वर अण्णा यांच्या पायथ्याशी आम्ही व्यसनाची होळी करून समाजाला हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत की बाबांनो ह्या व्यसनापासून दूर राहा व्यसन केल्याने नशिबी फक्त मृत्यूच येत आहे मृत्यूच आठळ आहे बाकी आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत व्यसनाच्या आहारी जाऊ नका बेरोजगारी असतील गरिबी असेल भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस एक देशव्यापी आंदोलन चालू केलं की नोकरी तो नशा नाही म्हणजे या बेरोजगारी जी आपल्या देशात वाढली आहे तरुणांचा जो कळीचा मुद्दा आहे की त्यांच्या हाताला रोजगार पाहिजे स्वतःच्या पायावर या देशातील तरुण थांबला पाहिजे तर कुठेतरी त्यांना बेरोज रोजगार देण्याऐवजी या देशात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाची विक्री असेल गुटक्याची विक्री असेल याच्या माध्यमातून प्रत्येक राज्य सरकार असेल किंवा आपल्या देशातले सरकार असेल तरुणांना नशा देण्याचं काम करते तर याचाच भाग म्हणून उदगीर शहर युवक काँग्रेसचे आमचे अध्यक्ष श्री आदर्श भाऊ पिंपरे यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सर सरचिटणीस श्रीनिवासभाई ऐकपुरगेकर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष परमेश्वरजी अब्दुलवार तसेच आमचे सर्व युवक काँग्रेसचे सहकारी यांच्या उपस्थितीत आम्ही जगज्योती महात्मा बसवेश्वरांना यांच्या पायथ्याशी नगरपालिका उदगीर या कार्यालयाच्या समोर गुटखा गुटख्याची तसेच आंबली पदार्थाच्या विक्री जी सर्रासपणे आपल्या उदगीरमध्ये होते यावर कोणत्याच प्रकारे या प्रशासनाचा अंकुश राहिलेला नाही त्यांची प्रशासनाची भीती राहिलेली नाही आपण आपल्या जिल्ह्याच्या बाजूलाच आज पाहत आहोत की युवक जर चुकीच्या मार्गाने गेला तर काय परिस्थिती आपल्या जिल्ह्याची होऊ शकते आपल्या शहराची होऊ शकते तर हे आपल्या जिल्ह्यात असं सोंग येता कामा नये यासाठी एक छोटे काही पाऊल श्री भैया पिंपरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आपल्या शहरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कोणत्याच प्रकारे गुटख्याची विक्री होऊ नये अंमली पदार्थाची विक्री होऊ नये यासाठी युवक काँग्रेसच्या सर्व सहकाऱ्यांनी हा प्रयत्न केला आहे धन्यवाद